Chhatrapati शिवाजी महाराज, एका युगाचा अंत आणि प्रारंभ. छत्रपती शिवाजी महाराज केवळ एक राजा नव्हते, तर ते एका विचाराचे नाव होते, वजा स्वराज्य. त्यांनी परकीय सत्तेला आव्हान देत रयतेचे राज्य स्थापन केले. त्यांचे कार्य हे केवळ एका राज्याची स्थापना नव्हते, तर एका नव्या स्वाभिमानी युगाची सुरुवात होती, ज्याचा पाया त्यांनी रचला. महाराज हे एक राष्ट्रीय नायक म्हणून ओळखले जातात. त्यांनी विखुरलेल्या मराठी माणसाला एकत्र आणले आणि त्यांच्यात स्वातंत्र्याची आणि अभिमानाची भावना जागवली. जुलमी सत्तांविरुद्धचा त्यांचा लढा हा स्वातंत्र्याचा एक प्रेरणादायी लढा होता. एक कुशल रणनीतिकार म्हणून महाराजांची ओळख जगभर आहे. त्यांचा गनिमी कावा, त्यांचे शक्तिशाली आरमार आणि त्यांचे सुव्यवस्थित प्रशासन हे त्यांच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे. त्यांनी युद्ध आणि शांतता या दोन्ही काळात आपले कौशल्य सिद्ध केले. महाराजांचा वारसा त्यांच्या कारकिर्दीनंतरही कायम राहिला. त्यांचे नाव स्वातंत्र्याचे प्रतीक बनले. हर हर महादेव या घोषणेसोबत त्यांचे नाव घेऊन पुढे अनेक पिढ्या अन्यायाविरुद्ध लढल्या. त्यांची शौर्यगाथा ही स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या प्रत्येकासाठी एक स्फूर्तिगीत ठरली. आजच्या पिढीसाठी महाराजांचे जीवन एक आदर्श आहे. त्यांचे शौर्य, आत्मविश्वास, सर्व धर्मांबद्दल आदर आणि उत्तम प्रशासनाचे गुण आजच्या तरुणांना खूप काही शिकवतात. त्यांचे विचार हे काळाच्या पलीकडचे आहेत. महाराजांनी आपल्याला आत्मनिर्भरतेचा धडा दिला. त्यांचे किल्ले आणि आरमार हे केवळ संरक्षणासाठी नव्हते, तर ते स्वावलंबनाचे प्रतीक होते. कोणत्याही संकटासाठी तयार राहणे आणि स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणे ही त्यांची शिकवण आहे. महाराजांनी सर्वांसाठी समान न्यायाचा आदर्श ठेवला. त्यांच्या राज्यात जात किंवा धर्माच्या आधारावर कोणताही भेदभाव नव्हता. सर्वांना समान संधी आणि न्याय देणे हे त्यांच्या स्वराज्याचे मुख्य तत्व होते. स्त्री सन्मानाचा जो आदर्श महाराजांनी घालून दिला, तो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यांनी स्त्रियांचा आदर करणे आणि त्यांचे संरक्षण करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य मानले. ही शिकवण आजच्या समाजासाठी अत्यंत आवश्यक आहे. महाराजांचे निसर्गावर, विशेषतः सह्याद्रीवर खूप प्रेम होते. त्यांनी पर्यावरणाचे महत्त्व जाणले होते. डोंगर, दऱ्या आणि नद्या यांचे संरक्षण करणे हे स्वराज्याच्या रक्षणा इतकेच महत्त्वाचे आहे, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. समारोप. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व नाहीत, तर ते एक अखंड प्रेरणेचा स्रोत आहेत. त्यांनी दाखवलेला शौर्य, न्याय आणि स्वाभिमानाचा मार्ग प्रत्येक भारतीयासाठी आजही दीपस्तंभासारखा आहे. त्यांचा वारसा हा भारताच्या भविष्यासाठी एक मौल्यवान ठेवा आहे.